नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. बघा, मी इथं आले, ताईकडे आले. हे माझे सासू सासरे आहेत, हे आई आहे, हे अण्णा आहेत. मग आता बघा आई कशा ओव्या म्हणतात जात्यावरच्या. गावाला कसं पहिल्यांदा कसं जात्यावरच असं पीठ वगैरे भरडायचं होतं. पीठ वगैरे पा म्हणजे असं दळण वगैरे नाही, चक्की वगैरे नव्हती गावी. पण आता बघा या कशा ओव्या गावाला जात्यावर पहिले ओव्या म्हणायचे. हे माझ्या सासूबाई माझ्या आईप्रमाणेच आहेत. बघा आता कसे बोलतात ओव्या. बोला बोला बोला.
हं? अरे तुला या भेट जया एवढे पुरणा माझे कहो तान्या सचेन हरे माझ्या माझ्या गुलाबा गुलाबा खाली लव गुलाबा. माझ्या पाया बेचल्या वना एवढ्या कशानं झाल्या काळ्या तान्या सचेन हरेला माझ्या हमाला रात पाळ्याला माझ्या हरेला रात्र पाळ्याला नागन गाडेला तिला प्रसंग पडलाये. वायनेणार हरेसाठी उभी लैनच्या लैनच्या कळेला लैनच्या मागन गाडी आले एवढे करते घाये घाये. तान्या सचिन हरेन बुट्टा सायत सायत दिला पाये सायत बुट्टा सायत सायत दिला पाये सायत.
आवाज बंद कर दादा तू.
हा पाय जीवाला जड भारे माझे दुखते ते नक बोट अरे वैशाले बाय माझे कळ यादना यादना गेले कुठं यादना कळ यादना यादना गेले या कुठं यादना. उसक्या कासक्याला ते बाय मागन आला तुम्ही सोप्याला पडद लावा तान्या देते बाय येते मग नवरेच नवरेच रूप दावा नवरेच मग नवरेच नवरेच रूप दावा नवरेच. पदर पडतोय खाली पडते. न मागन आला येला चुलत करत्यात घेणं देणं काय करत्यात घेणं देणं तान्या देते बायचे आजी मागते या मागते बाळलेन मागते साकळ्यावर वाळ आजी मागते मागते बाळलेन मागते.
वसक्या कासक्या जेव येतो या माळ्याच्या माळ्यामध्ये सबंधाच एक रोप,
जात्यावर किती म्हणते,
एक बंधाचे एक डोप. आणि सचिन हऱ्या माझ्याने सरत काय रागोयला दिष्ट झाले या झाले या बाप लेका झाले या, दिष्ट झाले या झाले या बाप लेका झाले या. का
बोला के.
कसा ध्यानात येऊ दे.
<laughs> थांबा जरा दोन मिनिटं, जरा त्यांना लक्षात यासाठी.
जात्यावर म्हणते तसं म्हणाय,
हा
हा हा
जात्यावर म्हणते तसं म्हणाय. हा.
म्हणा की.
एक तान टोयन कुठं चालला बनवयन आणि सरते का रे माझ्या माझ्या शिपाया शिपाया म्हणोयन शिपाया, किती तुला बे हाका मारो माझ्या शिपाया शिपाया म्हणोयन शिपाया.
साहेबा म्हण की शिपाय.
रागाचा गाणं शिवे दिले या वगायळ, शिवे दिले म्या वगायळ.
डोळा उघडा, डोळा उघडा.
ताण्या ताण्या अजय अजय सचिनला बापूला म्या अजय विजय म्हणते.
हा म्हणा म्हणा.
ताण्या विजय रागो माझ्या
हा म्हणा म्हणा.
तिथे तुला मी हाका मारो माझ्या शिपाया शिपाया म्हणून येना शिपाया. या चाट्याच्या दुकायाने भाऊ बहिणीच झाला येडा. आणि वैशाले बाय माय उच्च घडेला घडेला मारे खडा घडेला, उच्च दिंडाला दिंडाला मारते खडा दिंडाला. रागा म्या व्हायचा गाणं शिवे दिले या वगायळ.
अरे देवा.
आणि अजय रागो माझ्या घर घडी रागाचे रागाचे संभाळ रागाचे, घडी रागाचे रागाचे संभाळ रागाचे. काय चाटच्या दुकायाने एवढा सारून जागा केला.
आकाचं म्हणा.
तान्या जय जय रागोला औषधाराला दाराला संग नेला दाराला, औषधाराला दाराला संग नेला दाराला.
कोण आवस? आवसू कोण? आवसू कोण?
वाय जीवाला जड वारे हाय त्या कोणाच्या जावा भावा. आणि मला बाळ माझे अंतकरणाचे करणाचे आना जावा करणाचे, अंतकरणाचे करणाचे आना जावा करणाचे.
पाय दांडा गवराचे चोय तुला कसे ग दाट येले आणि मला बायना शिन माझे ग गाजे गाठ येले माझे शिन मायना बायना गाठले या गायना. एवढ्या रागाया वैतागाना शिवे दिले या वंगायळ रामचंद्र हरे माझ्या घडे रागाचे रागाचे सांभाळ रागाचे घडे रागाचे रागाचे सांभाळ रागाचे पाय दिसट काढ येते मिठ मवऱ्या पिवळ्या मेथ्या. पाय मेले नारा तिचा पोबाटा कुणे केला सोळे पाच गळाचे घडे कंच चावडे चावडे वरण गेला चावडे. पाय आयो मरणाच देवदारे म्या बोली केले हळदे कुंकवाचे इंद्रा सबला सबला गाडी गेले सबला इंद्रा सबला गाडी गेले सबला. पाय पाया ग पडवाले आशीर्पदाच पडलं कोड सुन मालने सांगू किती उठ सोन्याचं सोन्याचं ल्याजा चुड सोन्याचं उठ सोन्याचं सोन्याचं ल्याजा चुड सोन्याचं. पाया अंगो याला पाणे अंडाचा पुन्हा आले शाळे लक्ष्मण तो हरे माझ्या श्रीमंताचे म्हणताचे रुंदिलय म्हणताचे श्रीमंताचे म्हणताचे रुंदिलय म्हणताचे रावण म्हणता रडू या लागलाय.
त्यांचं बघा होय बघूनच
येतं या ऐकत पोरांचं तिला या येतं या काय म्हणते का नाही हा
लाईक करा म्हणा.
पाय पाया ग पडू आल्यास हा
अजून बोलायचं आहे, बोलायचं आहे. त्यांना रडू येते असं इमोशनल गाणं आहे त्यांचं जात्यावरचं.
जाऊ दे बाबा, म्हण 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 आणि कोण राहिला का लागलाय
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा.
पिंकीवर ना म्हण की हा पिंकीवर ना मग.